शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम डॉक्टर ॲग्रीवाला या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण पेरू पिकामध्ये कामकाज करताना आपण त्याची छाटणी असेल, त्याचं छाटणीचं टायमिंग असेल, त्याचबरोबर ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा आपण स्प्रेचं नियोजन जे करतो हे करत असताना आपण कशा पद्धतीने प्रॉपर काम करू शकतो, आपण या पूर्व सर्व गोष्टीबद्दल या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अंकुश ज्ञानेश्वर वावदाने, राहणार मानोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9503957593.
बरं, आपल्या येवला तालुक्यात येतं का निफाडमध्ये येतं?
निफाडमध्ये येतं.
निफाडमध्ये येतं.
हो.
इथं बरेचसे प्लॉट बुकिंग आहे.
हा. हो.
6-6 महिन्यापूर्वी प्लॉट बुकिंग केले.
हो.
काय वाटतं त्यांच्या प्लॉटमध्ये तुमच्या चेंजेस आता?
नाही, त्यांचे प्लॉट माझ्या प्लॉटपेक्षा मी त्यांच्यापेक्षा 1 ते 1.5 महिना लेट बुकिंग हे केलं आपल्याकडे बुकिंग प्लॉट, पण मग त्यांची ग्रोथ आणि माझ्या ग्रोथमध्ये खूप मोठा बदल आहे.
बरोबर.
त्याची जाणीव म्हणजे ते बघितल्यानंतरच आम्ही तुमच्याकडे प्लॉट रजिस्टर केले.
बरं, आता सर्वांचे प्लॉट बघितले, बाकीच्यांच्या कटिंग पण झाले. आता आपण जी कटिंग घेतोय ती का घेतोय इतक्या लवकर हे पण समजून घ्या.
हो.
या स्टेजेसला कटिंग घेण्याचं कारण म्हणजे आजचा तुमचा ऑगस्ट महिना त्या ठिकाणी चालू आहे, म्हणजे तुम्हाला जुलैच्या एंडिंग किंवा ऑगस्टच्या याच्यामध्ये आपण जेव्हा कटिंग घेतो, पेरूची कटिंग लक्षात घ्या. आता ती पेरूची कटिंग आपण कशी घेतली पाहिजे त्याची पण आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. परंतु हा घेण्याचा कालावधी तुम्हाला कळी निघण्यासाठी साधारणतः 30 ते 45 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी लागतो तुम्ही कटिंग केल्याच्या नंतर. त्यानंतर आपली कळी सेटिंग होते, त्यात फवारण्यांचं नियोजन तुम्हाला आलेलं असतं. परंतु ही सेटिंग झाल्याच्या नंतर साधारणतः 4 महिने ते 5 महिने आपल्याला फळ पूर्ण हार्वेस्टिंग होण्यासाठी लागतात आणि ते टप्प्याटप्प्याने हार्वेस्टिंग त्या ठिकाणी होते. आपण साधारणतः लिंबाच्या आकाराच्या आल्यानंतर त्याला फोमचा वगैरे वापर करतो की जेणेकरून आपल्याला कुठलाही थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, त्याचे स्क्रॅचेस असतील, त्यानंतर फळमाशी असेल, याच्यापासून आपला त्याचा बचाव होण्यासाठी आपण ते काम करतो. परंतु हे सर्व करण्यापूर्वी आपण कटिंग कशी केली पाहिजे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता लक्षात घ्या, किती दिवसाची लागवड होऊन किती दिवस झाले आता?
हे जवळपास 8 महिन्याची लागवड झाली.
बरोबर आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की आपण थोडी कटिंग लेट घेऊ.
हो, लेट घेऊ 15 दिवस.
बरोबर आहे.
हं.
ती घेण्याचं कारण पण झाडाचा ग्रोथ आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे, रूट डेव्हलपमेंट फार महत्त्वाची आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, त्याच्याच बरोबर आपण जे मायक्रोन्युट्रिएंट दिलं, बरोबर आहे, त्याचा सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला बुकिंग करून माझ्या एक महिना झाला असेल ना, काही बदल वाटला नाही एक महिन्यात?
हो. हो, खूप मोठा बदल वाटला. म्हणजे मिलीबग किंवा झाडाची स्टेज खूप मोठा बदल झाला याच्यात.
निमॅटोडचे खूप झाडं होते, बरोबर आहे,
हो, खूप झाडं होते, त्यांना पण आता ब्रांचेस फुटायला लागले,
ब्रांचेस फुटायला लागले, सुधारणा चांगली झाली, नवीन ब्रांचेस एक नंबर झाले आता, बरोबर आहे.
चांगली झाली. हो.
आता आपण कटिंग त्या ठिकाणी, आता तुम्ही लक्षात घ्या, कटिंग करत असताना ज्या आपण फांद्या ठेवलेल्या आहे त्या फांद्यांमध्ये ज्या फांद्या तुमच्या जमिनीला टेकत असतील किंवा ज्या फांद्यांना सूर्यप्रकाश अजिबात लागत नाही अशा फांद्या आपल्याला सर्वप्रथम काढून घेणं गरजेचे राहतील. त्या फांद्या काढून घेतल्या, त्यानंतर जी काडी आपली आळलेली, म्हणजे तुम्ही आता जवळून जरी बघितलं, आता उशीर तर भरपूर झालेला आहे, परंतु ती काडी ज्या ठिकाणी आळलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला आपण हार्ड कटिंग घेतो. पण ती कटिंग कधी घेतो की ज्यावेळेस 1-2 वर्षात झाड झालेलं असेल, 2 वर्षानंतर त्यावेळेस घेतो. परंतु आता ब्रँचेस किंवा कळी सेटिंग चांगली झाली पाहिजे, अजून झाडाची डेव्हलपमेंट वाढली पाहिजे.
त्याच्यासाठी आपण साधारणतः तुमच्या ब्रांचेसला साधारणतः 5 ते 7 पानं, आपण या ठिकाणी 7 पानं ठेवतोय, लक्षात घ्या. 5 पानांपर्यंत कटिंग करणं गरजेचे राहते, कोणी 4 पानांवर करत असेल, परंतु याचबरोबर आपण या ठिकाणी 7 पानांवरती कटिंग घेतोय. आपल्याला या पहिल्या वर्षाला फळाची साईज चांगली मिळवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माल थोडा कमी निघालाच चालेल, परंतु झाडाची डेव्हलपमेंट सुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाची राहणार आहे. आणि ही छाटणी आपण या पद्धतीने जर घेतली तर नक्कीच पेरूमध्ये आपल्याला कामकाज करण्यासाठी नक्कीच बदल त्या ठिकाणी होईल. तुम्हाला शेड्यूल आलेलं आहे?
हो.
सांगा काय आलेलं आहे.
मला आता शेड्यूलमध्ये DF solution आणि मी जे माती परीक्षण केलं होतं त्याच्यानुसार माझ्या मातीमध्ये ज्या ज्या मूलद्रव्याची कमतरता आहे त्यांची एक प्रकारची slurry तयार करून 200 लिटरमध्ये ते 8 दिवस भिजत घालून नंतर माझ्या ड्रिप ॲप्लिकेशनमधून मला ॲप्लिकेशन करायचं आहे.
बरोबर. करायचे, बरोबर. आणि बाकी याच्या अगोदरचे स्प्रे काय काय दिले होते तुम्हाला?
याच्या अगोदरची माझ्या माझ्या प्लॉटवर एक मिलीबगचा स्प्रे आणि त्याच्यानंतर मी मिलीबगसाठी ड्रिचिंग इमिडा आणि नाईटजल याची एक ड्रिचिंग घेतलेली.
बरोबर. बरोबर. निमॅटोडसाठी आपण ड्रिपमधून व्हॅल्यूम प्राईम दिलेलं होतं.
व्हॉल्यूम प्राईम दिलं, त्याच्यानंतर परत 8-15 दिवसाच्या गॅपने निमाशक्ती पण दिलं.
बरोबर.
हो.
म्हणजे एक साधारणतः आपल्याला 1 एकरसाठी 250 ते 300 ml volume prime, buyer कंपनीचं व्हॅल्यूम प्राईम आपण त्या ठिकाणी देऊन घेत असतो, लक्षात घ्या. याचं ॲप्लिकेशन झालं, परत 15 दिवसाच्या अंतराने आपल्याला FI innovative कंपनीचं नेमाशक्ती आपण एकरी 1 किलो त्या ठिकाणी देतो, बरोबर दिलं?
हो, बरोबर. हो.
बरोबर. आता हे सर्व काम करतो आपण, परंतु हे सर्व काम करत असताना आपल्याला वेळोवेळी त्याच्यामध्ये स्टेजेसमध्ये होणारे बदल असतील, त्यानंतर पेरूमध्ये कामकाज. आता फवारणी घेत असताना आपण कटिंग करतोय, म्हणजे उद्या आपली कटिंग होणार, बरोबर.
होणार.
आता कटिंग झाल्यानंतर पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. आता लक्षात घ्या, पहिली फवारणी त्या ठिकाणी घेत असताना तुम्हाला इमिडाक्लोप्रिड 17.8% साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी 100 ते 120 मिलीपर्यंत घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला वरद बायोटेकचं एम्पायर प्लस म्हणजे आजा डिरेक्टिंग तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि त्याबरोबर साप या बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला करायची. आता साप या बुरशीनाशकाचं प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम या प्रमाणात घ्यायचं आहे. व्यवस्थित पद्धतीने आपल्याला फवारणी करून घ्यायची. ही पहिली फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर साधारणतः 8 दिवस जाऊ द्या, 8 दिवसानंतर तुम्हाला एक स्कोअर 100 मिली, लक्षात घ्या, सिंजेंटा कंपनीचं स्कोअर त्या ठिकाणी घ्यायचं आहे 100 मिली, प्रोक्लेम घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः 50 ते 70 ग्रॅमपर्यंत. आणि त्यासोबत कोंडा कंपनीचं नोवाक्स, लक्षात घ्या, कोंडा लॅबोरेटरीज कंपनीचं नोवाक्स तुम्हाला 250 मिली त्या ठिकाणी घ्यायचं. हे दोन स्प्रे आपण 8 दिवसाच्या अंतराने जर काढून घेतले तर या स्टेजेसला अतिशय सुंदर तुम्हाला जे म्हणजे जे ब्रँचेस नवीन निघणार आहे त्याच्यासाठी आपल्याला चांगला फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता याच्यानंतर तुम्हाला साधारणतः इथं बरेचसे प्लॉट बुकिंग आहे, आपण कोणत्या तरी एका प्लॉटमध्ये पुढच्या स्टेजेसला आपण दुसरा व्हिडिओ नक्की देऊ की त्या स्टेजेसला गेल्यानंतर आपण काय काम करू शकतो. परंतु याचबरोबर आपल्याला बेसल डोस सुद्धा महत्त्वाचा असणार आहे.
तुम्हाला मायक्रोन्यूट्रनची slurry आली, DF solution आपण बनवायला लावलं, त्यानुसार द्यायचं आहे. परंतु त्याचबरोबर आपल्याला डोस देणं सुद्धा गरजेचं राहील. मग याच्यासाठी आपल्याला प्रत्येक झाडाची डेव्हलपमेंट असेल, त्याची रूट डेव्हलप असेल, याच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी ग्रॅन्युअल लक्षात घ्या, तुम्हाला स्वरूप कंपनीचं सागरिका ग्रॅन्युअल तुम्हाला एकरी 5 ते 10 किलोपर्यंत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला निंबोळी पेंड एकरी 100 ते 150 किलोपर्यंत. आणि त्याचबरोबर आपण जे काम करतो, जे नियोजन करतो, जे रूट डेव्हलपमेंट आपली त्या ठिकाणी होणार आहे, याच्यासाठी आपण थोड्या बहुत प्रमाणात त्या ठिकाणी कोंबडी खताचा जरी वापर केला तरी आपल्याला त्याचा फायदा चांगला होणार आहे. म्हणजे एक एकरसाठी साधारणतः 300 किलोपर्यंत आपण कोंबडी खताचा वापर करू शकतो. हा डोस, स्प्रे नियोजन, पाणी नियोजनसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. त्याचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल. या पद्धतीने जर कामकाज केलं, छाटणी व्यवस्थित केली आणि व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पेरूची किती लागवड केली?
ही आता 1.5 एकरात मी जवळपास 2400 झाडांची लागवड केलेली आहे.
बरं, माझ्या मते आपण इथे अजून 2-3 प्लॉट बुकिंग झाले.
हो.
बरोबर, नवीन लागवड.
हो हो, आता नवीन लागवड आहे, महिना दीड महिन्याची लागवड आहे.
त्यांनी पण प्लॉट बुकिंग केले, काही डाळिंबांची केली.
डाळिंबाचे केले.
इकडे त्यांच्यात तर आहेच, त्यांचे प्लॉट अतिशय सुंदर आहे.
हो.
म्हणजे आता त्याच प्लॉटमधून व्हिजिट देऊन आलो, त्यांनी टोमॅटोचे पण प्लॉट बुकिंग केले.
हो.
आज 600-650 रुपये जाळी विकायला लागली. आज त्यांचा मला कॉल पण झाला.
हो.
आणि प्लॉट एकदा तुम्ही जर त्या प्लॉटमध्ये गेले नसेल टोमॅटोच्या, जाऊन या. 1 ते 1.5 फुटापर्यंत पानं झालेली.
हो.
गेले का तुम्ही?
झाला विषय आमचा, ते त्यांनी फोटो पण टाकले होते, बघितले आम्ही.
बरोबर. अतिशय सुंदर प्लॉट आहे. म्हणजे त्यांचा पहिला प्लॉट आहे, बाकीचे त्यांच्या बरोबरीचे प्लॉट आहे त्या प्लॉटच्या तुलनेत खूप चांगले आहे. म्हणजे आपण आपल्या मोठ्या नाही करत, पण नक्की आहे, नक्की आहे.
नाही, हो. रिझल्ट आहे ते आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीच्या फळबागा असतील, कुणाचं काही नियोजन असेल, प्लॉटांचे नियोजन असतील, द्राक्षाचे बुकिंग असतील, कांद्याचे बुकिंग असतील, भाजीपाल्याचे बुकिंग असतील, या सर्वांच्या बुकिंग आपल्याकडे चालू आहेत. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करायचे, आपले प्लॉट बुकिंग करून घ्यायचे. त्याचबरोबर आता हे जे व्हिडिओ तुमच्यासाठी देतो आपण, प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक स्टेजेसला वेगळे वेगळे व्हिडिओ त्या ठिकाणी देत आहोत. परंतु हे काम करत असताना आपण नुसते व्हिडिओ बघतोय, परंतु हे व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून चांगल्या शेतकऱ्यांना किंवा करण्या जे होतकरू शेतकरी त्यांना सुद्धा चांगली माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.